महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
IAS अधिकारी म्हणून ज्यांनी नावलौकिक प्राप्त केलेला आहे ते श्री आयुष प्रसाद, आदरणीय सतीश मामा खोमने, नवनिर्माण युवा संघटनेच्या वतीनं ही व्याख्यानमाला आयोजित केली जाते त्याचे ते अध्यक्ष आहेत. श्री मुसळे साहेब, ज्यांनी खूप फॉलोअप ठेवला. उद्या खरं तर माझ्या मुलीची CETची परीक्षा आहे, परंतु मी सकाळी निघालो आणि हा कार्यक्रम मला येण्यासाठी जे काही संयोजन आयोजन आहे ते मुसळे साहेबांनी केलं. उपस्थित व्याख्यानमालेचे आयोजक श्री गलांडे, त्यांचे सहकारी, उपस्थित बारामतीकर बंधू आणि भगिनी, Innovation in head, compassion in heart, passion in the belly and vision in the eyes. डोक्यामध्ये नाविन्यपूर्णता, हृदयामध्ये करुणा, पोटामध्ये एक पोटतिडीक पॅशन आणि डोळ्यामध्ये दूरदृष्टी असणाऱ्या शारदाबाई, त्यांनी एक नवी पिढी घडवण्याचं बाळकडू तर दिलंच, परंतु एक असा वारसा, एक खूप छान कविता आहे. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. इच्छा दांडगी असे जयाची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. त्या नक्षत्रांची गुलामी करायची नाही आहे, हात दाखवायचा नाही आहे, पत्रिका पाहायची नाही आहे. एक वैज्ञानिक दृष्टिकोन, उत्तम संस्कार ज्यांनी दिले. पाय असावे जमिनीवरती, आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना, संकटासी ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. संकटांचा मुकाबला बारामतीकर म्हणजे ही भीमथडी होती. दुष्काळ प्रवण, अवर्षण प्रवण हे क्षेत्र, स्वतःवरती विश्वास ठेवून अखंडित प्रयत्न करून या विभागाची, या परिसराची दशा आणि दिशा बदलण्याचं बारामतीकरांनी काम केलेलं आहे. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास सारा शेवटचा निरोप घेताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आता मला मुसळे साहेब येताना सांगत होते की ते 15 नातवंडामध्ये दादा त्यांचे सगळ्यात प्रिय नातवंड होते आणि त्यांच्या शारदा देवींचा ज्यावेळेला उल्लेख होतो त्यावेळेला त्यांचा गहिवर, त्यांचा औंढा भरून भरून येतो. असं हे व्यक्तिमत्व. शारदा म्हणजेच सरस्वती. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना. आणि माता सरस्वतीचीच पूजा करून ते त्यावेळेला लोकल बोर्ड म्हणजे जिल्हा परिषद त्यावेळची, त्याच्या त्या मेंबर होत्या. माझे वडील सुद्धा 70s जिल्हा परिषदेचे मेंबर होते. ज्यावेळेला इलेक्शन्स 13 वर्ष झाली ना, ते 13 वर्ष पंचायत समितीचे सभापती पण होते. त्यामुळे ग्रामीण भागातला विकासाचा आराखडा हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बनवला जातो. आणि त्यावेळेला ते विजन, ती दूरदृष्टी मला वाटतं पवार साहेब आणि त्या भावंडांमध्ये त्यांनी रुजवली. आणि ती मती, मती म्हणजे विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना क्षुद्र खचले, हे सगळे अनर्थ एका अविद्येने केलेले आहेत. हे महात्मा फुल्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे बारामतीमध्ये खऱ्या अर्थाने विद्येची मती आणण्यामध्ये, ती ज्ञानगंगा सुरू करण्यामध्ये त्यांचं योगदान हे खूप महत्त्वाचं आहे. कारण या शहराचा, या टाउनचा इतिहास, भूगोल, सांस्कृतिक, सामाजिक पार्श्वभूमी अत्यंत प्रेरणादायी आहे. करा नदीच्या काठेवर हे वसलेलं शहर, श्रीधर स्वामींनी शिवलीला अमृत इथंच लिहिलं. कारण मी तुमच्या जिल्ह्याचा SP राहिलेलो आहे. 2.5 वर्ष SP आणि 3 वर्ष IG या क्षेत्रात राहिला असल्यामुळे अनेकदा माझ्या बारामतीला भेटी झालेल्या आहेत. पण दरवेळेला बारामती ते दुबईसारखं वेगळंच दिसत असतं. चेहरा मोहरा बदलून, जुनी कात टाकून बारामतीचं स्वरूप, चित्र हे वेगळंच दिसत असतं. त्यामुळे अत्यंत स्पृहणीय अशी ही व्याख्यानमाला आणि मला प्रेरणादायी संवाद. मी आता काय प्रेरणा देणार, मलाच प्रश्न पडलेला होता की मी या गावात, या माती माती, खडकामध्ये, दगडामध्ये, कणाकणात, मनामनात जिथं उत्साह आणि प्रेरणाच आहे तिथं मी येऊन पामर काय तुम्हाला प्रेरणा सांगणार, हा मला प्रश्न आहे.
पण मी एका खेड्यातला, सह्याद्रीच्या कुशीत आणि वारणीच्या मुशीत माझा जन्म झाला. 23 वर्ष म्हणजे आयुष प्रसाद प्रसाद मुळे मला पसायदान आठवतं, कारण या भागामधनंच तुकोबाची वारी सुद्धा जाते. आणि सुपा हा परगणा होता, म्हणजे सुप्यातला हा बारामतीचा परिसर आणि शहाजीराजांची सासूरवाडी सुद्धा तुकाई देवी या बारामतीच्याच. प्रचंड ऐतिहासिक संपन्नता असणारा हा परिसर. आणि पसायदान जे लिहिलेलं आहे ते प्रसाद मागितलेला आहे. It's actually प्रसाद. भगवद्गीतेचं सुंदर मराठीतलं निरूपण म्हणजे ज्ञानेश्वरी, जी ज्ञानेश्वरांनी लिहिली सोप्या भाषेमध्ये मराठीत, सगळ्या बहुजनांना ते कळावं म्हणून. आणि ते लिहून झाल्यानंतर त्यांनी परमेश्वराकडं दान मागितलं, पसायदान, प्रसाद दे मला, तू जर या माझ्या कृतीतनं परमेश्वरा प्रसन्न झाला असतील तर मला पसायदान दे. आणि काय ते स्वतःसाठी काहीही मागत नाहीत, कुठलाही सातबारा आपल्या नावावर करायला सांगत नाहीत. ते मागतात दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लावो प्राणी जात. खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. अंधाराकडून प्रकाशाकडे, उजेडाकडे जायचं आहे, असत्याकडून सत्याकडे जायचं आहे. सगळ्यांना तो सत्सद विवेकाचा सूर्य दिसू दे, विवेक आणि चतुर्थ तो दिसला पाहिजे. खळांची व्यंकटी सांडो. आता क्रिमिनॉलॉजीचा मी अभ्यास केला, पण एवढं चांगलं वाक्य मला सापडलं नाही. दुष्ट लोक आहेत, ती दुष्ट लोक नष्ट व्हायला, गुन्हेगार नष्ट व्हायला नको, त्यांची दुष्बुद्धी व्यंकटी ती सांडू दे, ती दुष्बुद्धी, ती वाईट वृत्ती ती नष्ट व्हायला पाहिजे. आणि ज्याला जे पाहिजे चराचर, त्यांना सगळ्यांना जे जे पाहिजे ते ते मिळो. हा विश्वबंधुत्वाचा संदेश याच पुण्याच्या भूमीतून, याच भागातून त्या विठ्ठलाकडे जाताना दिलेला आहे. पण एक चांगली परंपरा असणारी ही व्याख्यानमाला या अत्यंत संपन्न, म्हणजे ती फक्त पैशानं संपन्न नाही, विद्वत्तेनं संपन्न, साहित्यानं संपन्न. म्हणजे असं कुठंतरी म्हटलेलं आहे की साहित्य, कला आणि संस्कृती आणि संगीत हे जर माणसाला कळत नसेल तर तो मनुष्य पुच्छविहीन, म्हणजे ज्याला शेपूट नाही तसला माणूस म्हणजे पशुच असतो. त्यामुळे या सगळ्या कलेचा, संस्कृतीचा, परंपरांचा वारसा जपत एक चांगलं आयुष्य तयार होतं. तेषा न गुणम न धर्मम न शीलम न दानम ते मर्त्य लोके भूविबार भूता मनुष्यरूपेण मृगशरंती. कुठला तरी गुण, मग तो दानाचा असेल, चारित्र्याचा असेल, चांगले गुण असतील, चांगल्या वृत्ती असतील, त्या नसतील तर मनुष्य हा पशु समान आहे. त्या संस्कृत सुभाषितातल्या दुसऱ्या ओळी आहे. पण हे सगळं अधिष्ठान हे जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. मी माझ्याबद्दल सांगत होतो की मी आता 1997च्या बॅचचा IPS अधिकारी आहे. आता अर्ध्या महाराष्ट्राची अँटी करप्शन ब्युरोची जबाबदारी माझ्यावर आहे. मी माझ्याकडं उत्तर महाराष्ट्रातले 5 जिल्हे, पूर्ण विदर्भ आणि पूर्ण मराठवाडा असे 22 जिल्ह्यांचं मी सुपरविजन अँटी करप्शन ब्युरोचं करत असतो. त्यामुळे आता जवळजवळ 26 वर्ष मी पोलीस दलात काम करत आहे आणि 24 वर्ष माझा ग्रामीण भागापासून IPSच्या सिलेक्शनचा पर्यंतचा प्रवास आणि 1.5 वर्ष ट्रेनिंग, असं म्हणून 50 वर्षाचा मी येथे झालेलो आहे. त्यामुळे 50 वर्षात जे काही ऊन पावसाळे पाहिलेले आहेत.